जालना वाळू माफियांकडून होणारे हल्ले सहन केले जाणार नाही योगेश कदम वाळू माफ्यांकडून होणारे हल्ले सहन केले जाणार नाही असं गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय ते जालन्यात बोलत होते नवीन वाळू धोरण लागू झाल्यानंतर आपोआप हल्ले बंद होतील असंही त्यांनी म्हटलं आहे वाळू माफियांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स पॉलिसी राबवली जाईल असा इशारा देखील त्यांनी दिलाय जवळचे सहकारी का सोडून जातात यावर विचार करण्याची वेळ ठाकरेंवर आली आहे उद्धव ठाकरेंच्या भोवती असलेल्या चार टाळक्यांमुळे त्यांचा पक्ष फुटत चालला आहे असा टोलाही कदम यांनी संजय राऊत यांच्यासह उद्धव आणि आदित्य ठाकरेंना हणला आहे संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलू नये असंही कदम म्हणाले माहिती माझ्याकडे नाही परंतु मी पुण्याच्या सांगेल जे काही वाळू बापू यांच्या बाबतीमध्ये गैरप्रकार घडत आहेत कडक कारवाई आहे आणि अशा मध्ये ठाकरे गटाचे काही खासदार काही आमदार जे आहेत हे प्रतापराव जाधव त्यांच्या घरी डिनर पार्टीला गेले होते तर आदित्य ठाकरे यांनी यावर सांगितले की कोणीही परवानगी शिवाय डिनर पार्टीसाठी कोणाच्याही घरी जाऊ नये कसं आहे आता आम्ही देखील आदित्यजींसोबत दहा वर्ष काम केलं होतं युवा सेनेमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना नोकऱ्यांसारखी वागणूक देणं आम्ही कोणासोबत जेवलं पाहिजे काय जेवलं पाहिजे काय खाल्लं पाहिजे कोणाशी बोललं पाहिजे कोणाचं पण आला पाहिजे सगळे कंट्रोल ठेवणं आणि आमच्या पलीकडे तुम्ही कोणाचाही विचार करता कामानं स्वतः भोत त्यांनी कधीच विचार केला नाही आणि हा विचार बाळगून हळू शेळू शेवटी त्यांनी बोललेले बाळासाहेबांनी विचार सोडला आणि म्हणूनच आज त्यांच्यावरती वेळ आलेली आहे त्यांच्यावरती किंबहुना आज सिटिंग खाजगा सोडून जात असतील आणि तर उद्धवजी मला वाटतं आज विचार करण्याची वेळ आलेली आहे की त्यांना त्यांचे सहकारी इतके जवळचे सहकारी कसे सोडून जात आहेत कोकणामधील काल आमचे सहकारी राजन साळवी साहेबांनी देखील काल प्रवेश केला आणि माननीय अजून सोप्तर साहेबांनी देखील आपल्या सर्वांना कालच माहिती देखील दिलेली आहे की ऑपरेशन टायगर हे चालू आहेत आणि किंबहुना आम्हाला समोरना काही लोक अप्रोस देखील होत आहेत आम्हाला आता तुमच्यासोबत काम करायचं आहे आम्ही त्यांच्याकडे जाण्याच्या ऐवजी आता ते आता आमच्यापर्यंत येऊन पोचतायत मला वाटतं हे उद्धव साहेबांच्या लिडरशिपचं फेलियर आहे असं संजय राऊत म्हणाले आता राजन साळवीवरती ज्या वेळेला ज्या काही चौकशी चालू होती ज्या काही त्यांच्यावर एन्क्वायरी चालू होत्या तर सुद्धा ते त्यांच्यासोबत थांबले आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये त्यांनीच आरोप केले की विनायक राऊतांनी मला पाडलं मग त्यांचेच नेते जगा त्यांच्या आंदोलना पाडत असतील तर मला वाटतं ईडी आणि यांच्यावर उल्लेख करायचा पाठीकडे झाकून बघावं आणि त्यांच्या काही उद्धवजींच्या आजूबाजूला असलेल्या काही जे काही चार टाळके आहेत त्यांच्यामुळे त्यांचा पक्ष फुटत चालला असा विचार त्यांनी एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे खोटा माणूस असले तर संजय राऊत न म्हटलं मला वाटतं शिंदे समोरवरती बोलण्याची संदर्भात तिथे लाईकी राहिले नाही दिल्लीमध्ये फक्त बंगलाच्या बाहेर घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलणं पत्रकार म्हणून त्यांनी आजपर्यंत संपादिका केली परंतु कधीच तळागळात जाऊन आणि कधी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न केला नाही शिंदे साहेब हे अगदी रिक्षावाल्यापासून त्याच मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले स्वतःच्या मेहनतीने पोहोचलेले आहेत म्हणून मला वाटतं संजय राऊतांनी बोलू नये धन्यवाद सानिध्यात शाही विवाह सोहळा तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये माऊली मंगल कार्यालय लग्नाची तयारी आम्ही करू आठवणी तुम्ही जपा बजेटची चिंता सोडा शाही अनुभव घ्या हो संपर्क करा विवी करंदीकर अध्यक्ष निर्धार सेवा संघ मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव आमचा पत्ता पिंपरी सदो पोस्ट भावली खुर्द तालुका इगतपुरी चारशे बावीस चारशे तीन तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा